नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्याद्वारे घेण्यात येणाऱ्या पेट म्हणजेच PhD entrance टेस्टबद्दल आलेली एक नवीन अपडेट. तर चला तर मग ती अपडेट कोणती आहे, सुरुवात करूया व्हिडिओला. ही अपडेट आहे लोकसत्ता पेपरमध्ये आलेली. पेट प्रकरणी विद्यापीठाची माघार, आता 10 मार्चपर्यंत मूळ कागदपत्रे जमा करता येणार. नागपूर. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या पेट म्हणजेच PhD entrance taste परीक्षेसाठी पहिल्या परिपत्रकामध्ये अर्जाची मूळ प्रत जमा करण्याची सूचना नसल्याने अनेकांनी ते विद्यापीठाकडे जमा केले नाही. परिणामी विद्यार्थी परीक्षेला मुकण्याची भीती होती. लोकसत्ताने याबाबतचे वृत्त प्रकाशित केल्यानंतर अखेर विद्यापीठाने माघार घेत विद्यार्थ्यांना दिलासा दिला असून आता 10 मार्चपर्यंत अर्जाची मूळ प्रत जमा करता येणार आहे. 18 मार्चला परीक्षा होईल. विद्यापीठाच्या वेगवेगळ्या परिपत्रकांनी निर्माण झालेल्या संभ्रमामुळे PhDसाठी होणाऱ्या पेट परीक्षेत अर्ज भरणारे अनेक विद्यार्थी गोंधळले होते. 6 मार्चला होणाऱ्या पेट परीक्षेत विद्यार्थ्यांना बसता येणार नव्हते. अनेक विद्यार्थ्यांना तांत्रिक कारणामुळे प्रवेशपत्र मिळाले नव्हते. पेट परीक्षेसाठी अर्ज भरलेल्या विद्यार्थ्यांना अर्जानंतर कागदपत्रे तपासणीसाठी अर्जाची प्रत आणि प्रमाणपत्रे प्रत्यक्षात सादर करणे अनिवार्य करण्यात आले होते. परंतु पूर्वीच्या परिपत्रकामध्ये अशी कुठलीही अट दिली नसल्याने 200हून अधिक विद्यार्थ्यांनी अर्जाची मूळ प्रत जमा केली नव्हती. अनेक विद्यार्थी परीक्षा विभागात भेटून दिलासा देण्याची मागणी केली. अधिसभा सदस्य डॉक्टर श्रीकांत भोवते, विद्यार्थी नेते वैभव बावनकर यांनीही या विषयावर विद्यापीठ प्रशासनाकडे लक्ष वेधले. अखेर विद्यापीठाने मूळ अर्जाची प्रत आणि प्रमाणपत्रे तपासणीसाठी 10 मार्चपर्यंत मुदत दिली. विद्यार्थ्यांना 15 मार्चपर्यंत प्रवेशपत्र दिले जाणार असून 18 मार्चला परीक्षा होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.